उद्धव ठाकरे यांच्या ताफ्याला रस्ता करून देण्यासाठी राज ठाकरे यांनी आपला ताफा थांबवला. उद्धव ठाकरेंचा ताफा शिवतीर्थासमोरनं जात असताना राज ठाकरे यांचा ताफा समोरनं आला. उद्धव ठाकरे यांना रस्ता देण्यासाठी त्यांनी आपला ताफा थांबवलेला दिसला. पद्मेश पवार आपल्याला अपडेट देत आहेत. पद्मेश,
नक्कीच नम्रता, उद्धव ठाकरे आज जे आझाद मैदान इथे जो त्यांनी जी आरची जी होळी केली, त्यानंतर जे शिवसेना भवन आहे तिथे बैठकीसाठी होते, त्यांनी राज ठाकरे यांच्या घरासमोर आपण जर पाहिलं तो रस्ता घेतला. त्यानंतर त्याच्या समोरून राज ठाकरे यांचा ताफा घेत होता. उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यामध्ये अनेक गाड्या होत्या, त्यामुळे राज ठाकरे यांच्या ताफ्यामध्ये ज्या गाड्या होत्या त्या साईडला झाले आणि उद्धव ठाकरे यांच्या ताफ्याला पुढे जाऊ दिलं. उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यामध्ये आपण जर पाहिलं जवळपास दहा ते पंधरा गाड्या होत्या आणि राज ठाकरे यांच्या ताफ्यामध्ये तीनच गाड्या होत्या, त्यामुळे राज ठाकरे यांच्या ताफ्याने बाजूला सारलं. बरोबर राज ठाकरे यांच्या घरासमोर हा किस्सा झाला. आपण जर व्हिडिओमध्ये बघितलं तर उद्धव ठाकरे त्या सिग्नलच्या आतमध्ये आले आणि त्यांनी हा पुढे गेले आणि ते शिवसेना भवनात आता बैठकीसाठी दाखल झालेले आहे.
हम्म
नम्रता.
पद्मेश अपडेट घेत राहू, तुर्तास धन्यवाद माहितीबद्दल.